नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला टोटल पंच्याहत्तर काठेवाडी शेळ्या बघायला भेटणार आहेत. त्याच्यापैकी अडुसष्ट शेळ्या मित्रांनो गाभणी तुम्हाला ह्या क्वालिटीच्या बघायला भेटणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो सात शेळ्या तुम्हाला दुधाच्या व नऊ बच्चे बघायला भेटतील. मित्रांनो, क्वालिटी वगैरे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. एकदम डबल हड्डी, फुल साईज, छोटी शिंगडी आणि मित्रांनो जवानीचा माल तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, क्वालिटी शेवटपर्यंत संपूर्ण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तुमचे कोणी मित्र असेल ज्यांना काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर त्यांना लगेच हा व्हिडिओ पुढे पाठवा, म्हणजे त्यांना देखील शेळ्या घ्यायला मदत होईल. कारण की मित्रांनो, चांगली क्वालिटी ही फक्त तुम्हाला गाडी आल्या आल्याच घ्यायला भेटणार आहे. कारण की मित्रांनो, तुम्ही जर आपले व्हिडिओ बघत असणार नेहमी कंटिन्यू तर तुम्हाला गाडी आल्यालाच कस्टमर बघायला भेटतात. आणि मित्रांनो, एका दिवसामध्ये तीस शेळी पन्नास शेळी ही विकली जात असते. तर मित्रांनो, वरचा जो माल असतो तो साहजिकच कोणीही जर गाडीला आलं तर वरचा क्वालिटीचा माल खरेदी करत असतो. म्हणून जर तुम्हाला क्वालिटीचा माल खरेदी करायचा असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे विजूभाऊ वेडे यांचावाला, संदीपभाऊ वेडे यांचावाला, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ह्या शेळ्या घ्यायला भेटतील. मित्रांनो, विजूभाऊ वेडे यांची खरेदी जुनागड, अमरेली या जंगलची, बोटाद जंगलची मित्रांनो, म्हणजे अशा तीन चार जंगलातली मित्रांनो विजूभाऊ वेडे यांची खरेदी असते. जवळपास मित्रांनो दोन अडीचशे किलोमीटर अंतरावरनं संपूर्ण माल खरेदी केलेला असतो. विजूभाऊची क्वालिटी तुम्हाला नेहमीच माहीत असते. क्वालिटी वगैरे मित्रांनो एक नंबर आणत असतात. मित्रांनो, खरेदी करताना पहिलं, दुसरा, तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या खरेदी करत असतात. बायचान्स सत्तरमध्ये जवळपास चार पाच आला तर आल्या चौथ्या वेताच्या, नाहीतर मित्रांनो फक्त लास्ट तिसऱ्या वेतापर्यंत मित्रांनो खरेदी यांची असते, खरेदी करत असतात ते. माप वगैरे बघू शकता तुम्ही केवढं मोठं माप आहे. टोटल मित्रांनो पंच्याहत्तर शेळींचं माप गाडीमध्ये असणार आहे. अडुसष्ट शेळ्या गाभण्या असतील, सात शेळ्या दुधाच्या असतील, नऊ बच्चे असतील. तर मित्रांनो सगळ्यांना गाभणी शेळ्या घ्यायच्या असतात, म्हणून ह्या गाडीला देखील मित्रांनो खूप जास्त मोठ्या प्रमाणावरती गाभणी शेळ्या येत आहेत. मित्रांनो, विजूभाऊ वेडे जवळपास पंधरा दिवसापासून तिकडे गुजरातमध्ये आहे. त्यांनी संपूर्ण माल जमवून ठेवलेला आहे. परत ही गाडी पाठवत आहे. परत पुढच्या गाडीला मित्रांनो विजूभाऊ हे तिकडेच थांबणार आहे शक्यतोवर. ह्या गाडीला रामदास शेठ येणार आहेत तिकडनं. जवळपास मित्रांनो तिकडे तीन लोक खरेदीला आहेत. विजूभाऊ आहे, रामदास शेठ आहे, मयूर वेडे, तिघी तिघी मित्रांनो तिकडे खरेदीला गेलेले आहेत. त्या तेव्हा मित्रांनो तुम्हाला अशी क्वालिटी वगैरे बघायला भेटणार आहे. क्वालिटी वगैरे बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. चमक, माप, उंच, पूर्ण लांबापणा, हाईट बघा तुम्ही शेळीची, फुल साईज शेळी आहे मित्रांनो. <coughs> बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे एक नंबर आहे.
शेळींची क्वालिटी बघा मित्रांनो, पूर्णपणे जंगलामध्ये फिरणाऱ्या शेळ्या आहेत. कुठल्याही फार्मवरती सेट झालेल्या शेळ्या वगैरे नाही की म्हणजे आपल्याकडे आल्या आणि आपल्याकडे आल्यावर काहीतरी प्रॉब्लेम होईल, अशातला कुठलाही प्रकारे मित्रांनो भाग नाही. तुम्ही बघू शकता कशा जंगलामध्ये शेळ्या फिरत आहेत. मित्रांनो, प्रॉब्लेम कोणत्या शेळींना तो ज्या शेळ्या फार्मवरती बंदिस्त आहेत त्या शेळींना समजा कुठली तरी हरीपत्ती खायची सवय असेल किंवा मग कुठली तरी घास सवय खायची सवय असेल किंवा मग वेगवेगळ्या पद्धतीने मित्रांनो लोक खाऊ घालत असतात शेळींना, तर तशातला मित्रांनो भाग नाही आहे. डायरेक्ट जंगलामध्ये फिरणाऱ्या बोरकाठी, निंबाचा पाला, इतर जातीचे मित्रांनो वनस्पती खाणाऱ्या शेळ्या आहेत. म्हणून आपल्या भागामध्ये कुठल्याही प्रकारे मित्रांनो या शेळींना मॅच व्हायला अडचण वगैरे येत नाही. म्हणून मित्रांनो आपल्या यूट्यूबवरती तीन वर्षापासून खूप जोरात काठेवाडी शेळीचा विक्रा चालू आहे पूर्ण संपूर्ण चाळीसगावमधून. आणि चाळीसगाववाले मित्रांनो क्वालिटी देखील तशी एक नंबर आणत आहेत. तुमच्या तुम्हाला नेहमीच क्वालिटी बघायला भेटेल. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून कशी दिसते क्वालिटी मला ही आयडिया नाही, पण ज्यावेळेस आपण समोर काठेवाडी शेळ्या बघतो त्यावेळेस मित्रांनो जे लोक किंमत लावतात ना वीस हजार, एकोणवीस हजार, अठरा हजार, बरेच लोक कमेंट करतात की एवढे महाग घेतले. काही काही लोक मित्रांनो पंचावन्न हजारला जोडा पण घेतात, एक दोन शेळ्या फक्त, कारण की मित्रांनो त्या लोकांना त्या शेळ्या आवडल्या असतात म्हणून ते लोक तेवढी किंमत लावत असतात. तुम्ही बघू शकतात मित्रांनो, माप खूप असतं. आपल्या गावरानी बोकडापेक्षा जास्त वजन मित्रांनो फक्त एका शेळीचं असतं, काठेवाडी शेळीचं. खूप मोठी शेळी असते. फक्त तारीफ करा म्हणून मित्रांनो कोणीही तारीफ करू शकत नाही, है ना. समोर तसं माल दिसायला पाहिजे तरच मित्रांनो एक नंबर वस्तू म्हटली जाते. बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. तोलावरच्या शेळ्या आहेत, महिन्याच्या आत जनणाऱ्या शेळ्या आहेत, काही काही शेळ्या आहेत कच्च्या, तशा पण तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो कसं असतं, प्रत्येक माणसाची वेगवेगळी नजर असते. कोणाला जवळच्या पाहिजे, कोणाला थोड्या लांबच्या पाहिजे, कोणाला आठ दिवसाच्या आत जनणाऱ्या पाहिजे. तसे नुस मित्रांनो त्यानुसार खरेदी ही केली जात असते, है ना. तुम्हाला कशा आवडतात हे देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला कशा शेळ्या पाहिजे, कशा शेळ्या आवडतील. बऱ्याच जणांना दुधाच्या आवडतात, बऱ्याच जणांना फक्त बच्चे आवडतात, बऱ्याच लोकांना फक्त पाठी आवडतात. असे वेगवेगळी मित्रांनो लोकांची आवड असते. ज्याचा त्याचा पैशानुसार मित्रांनो ही इन्व्हेस्टमेंट केली जात असते शेळी पालनामध्ये. तुम्ही बघू शकता तिकडचे लोकांचे तुम्हाला वाडे बघायला भेटतील, फार्म बघायला भेटतील. एकदम सोप्या साध्या पद्धतीने फार्म आहेत. तुम्ही बघू शकता. हा ते कोणाचं तरी घर आहे बघा, तिकडे पवनचक्की लावलेली आहे आणि या साईडला वाडा आहे बघा. हा वाडा कसा आहे बघू शकता तुम्ही. फक्त मोजून मित्रांनो माशाचं जाळं आळं केलेलं आहे. बघा क्वालिटी वगैरे. पाण्याजवळ शेळ्या आहेत, बहुतेक नदीवरती शेळ्या तुम्ही बघू शकता. हे बघा खरेदी एक नंबर क्वालिटी मित्रांनो शेळ्या खरेदी केलेल्या आहेत विजूभाऊ वेळे यांनी. जबरदस्त खरेदी आहे. तीन लोक मित्रांनो गुजरातमध्ये खरेदीला काठेवाडमध्ये आहेत, तेव्हा एवढं मोठं माप तुम्हाला बघायला भेटत आहे. जर घ्यायचं असेल एक नंबर क्वालिटी शेळ्या तर तुम्ही आत्ताच विजूभाऊ वेळे यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला क्वालिटी घ्यायला भेटेल. मित्रांनो क्वालिटीला नेहमीच दाम द्यावा लागतो, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. ज्याच्याकडे क्वालिटी त्याच्याकडे तुम्हाला दाम पण नक्की द्यावा लागणार. कुठलाही व्यापारी असो वरच्या क्वालिटीला दाम द्यावा लागतो.
कारण की तिकडे घ्यायला देखील मित्रांनो खूप आता सगळीकडे सोशल मीडिया होऊन गेलेली, सगळ्यांना यूट्यूब समजतं, काय दाम विकू राहिले काय नाही विकू राहिले सगळ्यांना समजतं मित्रांनो. तिकडे खरेदीलाही तोच प्रॉब्लेम येतो मित्रांनो, है ना. तिकडे आपण तरी इकडे पूर्ण सत्तर पंच्याहत्तर गाडीमधनं आपल्या मनाला पटेल ती शेळी आपण खरेदी करू शकतो, पण तिकडे खरेदीच्या वेळेस मित्रांनो त्यांच्या वाड्यामध्ये त्या लोकांना जी विकायची आहे तीच हे लोकं खरेदी करू शकतात. त्यांना जी शेळी विकायची नाही आहे ती शेळी हे लोकं खरेदी करू शकत नाही, असं असतं मित्रांनो. ज्याला एखाद्या बिचाराला पैशाची खूप गरज असेल शेळी पालकाला, तर तो म्हणेल की ठीक आहे बाबा तू ही पण शेळी घेऊन जा, चांगल्यावाल्या शेळ्या, असं पण असतं मित्रांनो. पण जर एखाद्या माणसाला गरज नाही तर ते एकच सांगेल या शेळ्या आहेत माझ्याकडे विक्री, याच घ्या. म्हणून मित्रांनो चांगली क्वालिटी खरेदी करण्यासाठी खूप फिरावं लागतं, पूर्ण जंगल फिरून मग ती क्वाल क्वालिटी बघायला भेटते. कारण तिकडे काय कुठल्याही प्रकारे बाजार वगैरे किंवा मार्केट वगैरे नाही आहे, सगळं रानात जंगलात फिरून शेतात फिरून ह्या क्वालिटी मित्रांनो खरेदी करावी लागते. तुम्ही बघू शकतात, बघा एक नंबर क्वालिटी शेळ्या मित्रांनो. बघा माप आहे, चमक आहे, देखणापणा आहे, चेहरा, शिंगडी पट्टी सगळी गोष्ट मित्रांनो एकदम एक नंबर आहे. कमरेवर हात ठेवला मग आता डबल हड्डी शेळ्या एकदम तुम्हाला बघायला भेटेल. बघा खाली काशी कशा लागलेल्या आहेत, काशी वगैरे बघा मित्रांनो. हे बघा काशी, हे तर ही घाणार, ही बघा आठ दहा दिवसात जाणारी, ही बघा ही दोन चार दिवसात जाणारी शेळी मित्रांनो. बघा तुम्ही क्वालिटी बघा. आता ही पण बघा तशीच आहे मित्रांनो, दोन चार दिवसात जणणारी शेळी. आता ही पण बघा एकदम तोलावरची शेळी बघा, घाण चालू आहे तिला, एवढ्या दोन चार दिवसात जणून देईल. ही पण बघा मित्रांनो एकदम ग काशी अशा लागल्या मित्रांनो, या काशी ज्यावेळेस दुधावर येतील ना शेळ्या त्यावेळेस चालता येणार नाही मित्रांनो, अशा काशी लागलेल्या आहेत मित्रांनो. एक गोष्ट लक्षात ठेवायची नेहमी, बरेच लोक दातं बघून शेळ्या घेत असतात. दातं पूर्ण झालं याचा अर्थ मित्रांनो शेळी वयस्कर नसते. ज्यावेळेस शेळीने दातामध्ये गॅप केला त्यावेळेस मित्रांनो शेळी वयस्कर असते. म्हणून दातं पाहताना बरेच लोक म्हणतात की दातं पूर्ण झालेले आहेत. मित्रांनो दातामध्ये गॅप झाला, दातं स समोरचे पडले तेव्हा समजते की हा ही शेळी वयस्कर आहे. दाताला पूर्ण शेळी वयस्कर नसते मित्रांनो, ती ओरिजिनल जवानीमध्ये शेळी असते. आणि तिसऱ्या वेताची शेळी मित्रांनो दुधाला चांगली असते. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, तिसऱ्या वेतापासून शेळ्या चांगला असतो दुधाला, कॉन्टॅक्ट करा, घ्यायच्या असल्यास संपर्क साधा. बरेच लोकांना पहिल्या दुसऱ्या वेताचे पण आवडतात, म्हणून खरेदी करताना पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या या आणल्या जातात. शेळी जवळपास चौदा वेतं करत असते मित्रांनो. चांगली खानपीन व्यवस्थित असली तर दुधाला नेहमीच शेळी चांगली राहते. फक्त आपल्याकडे सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाहिजे. बरेच लोक नवीन नवीन घेऊन जातात, नंतर लक्ष वगैरे देत नाही, त्याच्यामुळे देखील मित्रांनो भरपूर जणांना लॉस वगैरे होतो. तर बिझनेस असा नसतो मित्रांनो, अगोदर बिझनेस आपल्याला आपली परीक्षा घेतो, नंतर मग आपण त्याच्यामध्ये सक्सेस होत असतो. तर शेळ्या वगैरे एक नंबर घ्यायचा असल्यास आत्ताच कॉन्टॅक्ट करा, मोबाईल नंबर दिलेले आहेत, गाडी उद्या येत आहे.